सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उद्या गुरुवार आहे आणि त्यातल्या त्यात गुरुवारी आलेला हा दसरा असल्यामुळे ताईंनो दादांनो न विसरता तुम्हाला सकाळीच उंबरठ्याजवळ ही एक वस्तू न विसरता प्लीज ठेवायची आहे. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, संपत्ती, ऐश्वर्य सगळं काही येईल. घरातल्या सगळ्यांची प्रगती होईल, त्यांच्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. तर बघा, उद्याचा दिवस दसरा, या दिवशी महिलांना आपल्याला काही महत्त्वाची कामं करायचीच आहे. जसं की मी कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. त्यानंतर लवकर उठल्यानंतर आपला जो उंबरठा आहे त्यावर तुम्हाला उठल्या उठल्या पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्या आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला देवांची पूजा करायची आहे. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. यूट्यूबवर तुम्ही देवीचे स्तोत्र मंत्र लावा. अतिशय प्रभावी हा दसराचा दिवस असतो. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी हा एक शुभ मुहूर्त असतो. तर त्यामुळे आपल्याला या दिवस या दिवशी काही नियमांचं पालन करायचंच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे उंबरठा आणि मुख्य दरवाजाच्या बाबतीत काही गोष्टी करायच्याच आहे, आवर्जून करायच्या आहे. उंबरठा स्वच्छ पुसायचा आहे, मुख्य दरवाजा छान स्वच्छ पुसायचा आहे. आजूबाजूचा जो भाग आहे तिथे पण जाळजळमट काही नाही ना ते बघायचं आहे. तोरण स्वच्छ करा आणि उद्या मुख्य दरवाजाला तुम्हाला झेंडूचे फुलं आणि आंब्याचे जे पानं आहे त्याचं तोरण तुम्हाला लावायचंच आहे. ठीक आहे, हे अजिबात विसरू नका. अगदी तुम्ही चार पाच पानं चार पाच फुलांचं लावलं तरी सुद्धा चालेल, पण झेंडूचे फुलं आणि आंब्याच्या पानांना या दिवशी खूप महत्त्व आहे, हे आपल्याला लावायचंच आहे. यासोबतच बघा, मुख्य दरवाजाला तुम्हाला हळद आणि कुंकवाने तिथे स्वस्तिक काढायचं आहे. बाजूला दोन रेषा काढायच्या आहे आणि त्या हळद कुंकवाची पण पूजा करायची आहे. उंबरठा स्वच्छ पुसून त्यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं याचा पण सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. गोमूत्रामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि ती ती हळद जी आहे ती संपूर्ण उंबरठ्याला आपल्याला लावायची आहे. जसं पूर्वी शेणाने सारवायची त्याप्रमाणे उंबरठा आपल्याला हळदीने सारवायचा आहे. त्यानंतर उंबरठ्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, धूपदीप ओवाळायचा आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे उंबरठ्याजवळ तुम्हाला एक छोट्याशा भांड्यामध्ये, तांब्याचं भांडं घ्या किंवा स्टीलचं असेल तरी पण चालेल, त्यामध्ये आपल्याला शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि शमीचे झाडाचे दोन तीन जेवढे असतील तेवढे पानं तुम्हाला टाकायचे. मी आधी पण सांगितलं, सोन्यापेक्षाही मौल्यवान असं हे शमीचं झाड आपल्याला दसऱ्याला खरेदी करून आणायचं आहे किंवा शमीच्या झाडाची पूजा करायची आहे. सोनं बघा इतकं महाग आहे की सगळेजण नाही घेऊ शकत, पण दसऱ्याच्या दिवशी जर तुम्ही शमीचं झाड आणलं, शमीच्या झाडाचे उपाय केले तर त्या म्हणजे सो सोन्यापेक्षाही जास्त फायदा तुम्हाला होईल, इतकी या शमीच्या झाडामध्ये ताकद आहे. तर त्यामुळे तुम्हाला शमीचं झाड जे आहे त्याचे पानं तांब्याच्या तांब्यामध्ये भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. तांब्याचं नसेल तर तुम्ही जे आपलं साधं भांडं आहे, वाटी वगैरे ग्लास, त्याच्यामध्ये पण करू शकतात. आणि त्या जो तांब्या आपण ठेवलेला आहे ज्यामध्ये पानं ठेवली आहे त्याची पण आपल्याला पूजा करायची आहे. नक्की करा, न विसरता करा.
आणि हे संपूर्ण दिवसभर तसंच ठेवायचं आहे तुम्हाला. आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते एखाद्या झाडाजवळ टाकायचं आहे. ते शमीचे पानं काढून घ्या, ते तुम्ही तुमच्या तिजोरीत देवाऱ्यामध्ये वगैरे ठेवू शकतात किंवा एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधून ठेवा, चालेल. ते फक्त ड्राय होतात, खराब वगैरे होत नाही. आणि पाणी जे आहे ते तुळशी सोडून इतर झाडांना टाकायचं आहे. ठीक आहे. यानंतर मुख्य दरवाजाच्या बाबतीत बघा, तुम्हाला रांगोळी काढायची आहे. मुख्य दरवाजाचं यासाठी मी सांगते कारण मुख्य दरवाजा खूप महत्त्वाचा आहे. तिथूनच सकारात्मकता नकारात्मकता ये, ये जा करत असते, म्हणून तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाबतीत हे उपाय करायचे आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, तुम्हाला दिवा लावायचा आहे. सकाळी मुख्य दरवाजाजवळ तुम्हाला दिवा लावायचाच आहे, न विसरता लावा. संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. यानंतर सकाळी तुम्हाला जेव्हा तुम्ही किचन ओटा वगैरे स्वयंपाकाच्या आधी तुम्हाला ओट्याजवळ ओट्याच्या इथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. ठीक आहे. यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं घर तुम्हाला स्वच्छ ठेवायचं आहे. हे मी याआधी पण सांगितलं होतं, दिवस महत्त्वाचा आहे, जिथे स्वच्छता तिथेच माता लक्ष्मीचा वास असतो. तर त्यामुळे तुम्हाला जिथे तुम्ही स्वयंपाक करतात, त्यानंतर आपण झोपतो वगैरे या गोष्टी ज्या आहे ना, हे सगळे रूम आपले छान स्वच्छ असले पाहिजे, टापटीप असले पाहिजे. नाही तर एका साईडला सेवा वगैरे करतोय आणि दुसऱ्या साईडला असं अस्वच्छता असेल तर मग त्याचा काही उपयोग होत नाही. तर बघा अशा या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, नक्की करा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला उद्या आपट्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. मी सकाळीच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. महाराजांना आपट्याचे पानं देव देवाऱ्यामधले मध्ये महाराजांचा फोटो असेल स्वामी समर्थांचा, किंवा तुमच्या तुमच्या जवळपास कुठे केंद्र असेल तिथे जाऊन महाराजांना आपट्याचे पानं अर्पण करायचे आहे. त्यातलं अडीच पान आपल्याला घरी आणायचं आहे आणि ते नेहमी आपल्यासोबत ठेवायचं आहे. असे बरेचसे उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. खरंच खूप प्रभावी उपाय आहे. मी दरवर्षी करते. मी सकाळी पण माझे मागच्या वर्षीचे जुने पानं तुम्हाला दाखवले. तुम्हीही करून बघा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आणि दसऱ्याच्या दिवशी काही गोष्टी महिलांनी आवर्जून करा. दिवस शुभ आहे, त्यामुळे वाया न जाऊ देता आपल्याला हे उपाय करून त्या दिवसाचं पूर्ण फळ मिळवायचं आहे. तर उद्या नक्कीच तुम्ही उंबरठ्याच्या जवळ सांगितल्याप्रमाणे शमीचं झाड झाडा जे आहे त्याचे पानं तुम्ही ठेवाल आणि त्याचा तुम्हाला शंभर टक्के अनुभव होईल. शमीच्या झाडामध्ये खूप ताकद आहे, याबद्दलची पण माहिती मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. पण हा उपाय तुम्ही नक्की करा. उद्या सकाळी उठल्याबरोबर उंबरठ्याची सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला उंबरठ्याच्या जवळ हे शमीचे पानं जे आहे ते सांगितल्याप्रमाणे ठेवायचे आहे. तर ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.